गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी गावभाग पोलीस ठाण्यात वादग्रस्त महिलांनी घातलेल्या गोंधळाप्रकरणी कर्तव्यात कसूर केल्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे यांना निलंबित करण्यात आले. प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी ही कारवाई केली आहे. महिलांनी पोलीस ठाण्यातच एकमेकांना शिवीगाळ, आरडाओरड आणि हातघाई करत दंगा केला होता. यावेळी गोडसे ठाण्यात उपस्थित असूनही त्यांनी कोणतीही तात्काळ कारवाई केली नव्हती. त्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे यांना प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी निलंबित केलंय.